सन 2024च्या मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी प्रश्न उपस्थित केला होता की रिझर्व्ह फॉरेस्टला लागून असणाऱ्या शेतांना सौर ऊर्जा कुंपण Shyamaprasad Mukherjee नावाने जी एक योजना आहे ते दिल्या जाते, पण बाकीच्या ठिकाणी सौर ऊर्जा कुंपण दिल्या जात नव्हतं. ते कुंपण दिल्या जावं म्हणून मागच्या अधिवेशनामध्ये मी मुद्दा उपस्थित केला होता. त्या मुद्द्याला अनुसरून साधारण या ठिकाणी Deoli पुलगाव मतदारसंघातील 248 गावांचा समावेश या ठिकाणी करण्यात आला आणि Wardha जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हणजे हिंगणघाट मतदारसंघ असेल, आर्वी मतदारसंघ असेल, Wardha Deoli पुलगाव मतदारसंघ असेल, या चारही मतदारसंघामध्ये साधारण 1500 काही लोकांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी ही पत्रकार परिषद बोलवण्यात आली. या सौर ऊर्जा कुंपणासाठी साधारण 75% अनुदान या ठिकाणी शासन देणार आहे, 75% किंवा मग 15,000 रुपयापर्यंत. आणि साधारण 248 गावांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि वनसंरक्षक प्रादेशिक यांचेकडून प्रस्तावसुद्धा बोलवण्यात आलेले असून त्या प्रस्तावाला लगेच मान्यतासुद्धा देण्यात येणार आहे. म्हणून ही आनंदाची बातमी सांगायसाठी ही आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. याच्या संदर्भात म्हणजे हे अनुदान प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांना रात्री रोयांचा प्रादुर्भाव असेल, जंगली डुकरांचा प्रादुर्भाव असेल, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान या शेतीमध्ये होऊन आलेलं आहे आणि त्यामुळे आपण हा औचित्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. या ठिकाणी 2024-25 या वर्षासाठी साधारण 959 लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे हे या ठिकाणी सांगू इच्छितो. मी औचित्याचा मुद्दा क्रमांक 1014 हा कागद पण तुम्हाला देतो, हा पण प्रसिद्ध करावा जेणेकरून याचा लाभ शेतकऱ्यांना होईल. चारही मतदारसंघातले सर्व शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये आहे, पण माझ्या मतदारसंघातील रीठ पकडून 248 गावांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
बहुतेक लोकांना याचा फायदा होईलच, कारण रिझर्व्ह फॉरेस्ट या मतदारसंघामध्ये नाही आहे. आर्वीमध्ये रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, त्या ठिकाणी ऑलरेडी काही शेतकऱ्यांच्या शेताचा समावेश आहे. हिंगणघाट मतदारसंघामध्ये सुद्धा रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, त्या ठिकाणी सुद्धा Shyamaprasad Mukherjee ची जी योजना आहे ती बऱ्या प्रमाणामध्ये लोक त्याचा लाभ घेतात. पण Deoli बोलगाव मतदारसंघामध्ये रिझर्व्ह फॉरेस्ट नसल्यामुळे या ठिकाणी याचा लाभ शेतकऱ्यांना होत नव्हता. Wardha मध्ये पण रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, बोर अभयारण्य वगैरे असेल त्याच्या आजूबाजूनी ज्या शेत्या आहे त्यांना त्याचा लाभ व्हायचा. पण या ठिकाणचा माझ्या मतदारसंघातला शेतकरी या योजनेपासून, या योजनेच्या लाभापासून वंचित राहत होता. याचा लाभ या शेतकऱ्यांना नक्कीच होईल. कारण 2 वर्षाच्या आत जर त्या ठिकाणी उद्योग चालू झाला नसेल तर त्या शासन जमा करा आणि जो उद्योग टाकणारा असेल त्याला त्या जमिनी द्या. हा एक विषय तर महाराष्ट्र सरकारने प्रकर्षाने केला आणि तो इम्प्लिमेंट पण झाला. दुसरा विषय, या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी जमिनी घेतल्या त्या सगळ्यांनी प्लॅन्ट्स या ठिकाणी टाकले आणि ते कार्यरत आहे. मोठे उद्योग याच्यासाठी येत नाही आहे की मोठे प्लॉट्स, मोठ्या उद्योगाला मोठे प्लॉट्स पाहिजे. मागच्या वेळेस या ठिकाणी जी जमीन घेण्यात आली त्याचा एरिया कमी असल्यामुळे मोठ्या उद्योगांसाठी लागणारे प्लॉट्स या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे आम्ही MIDC phase सेकंडमध्ये मोठे उद्योग यायला पाहिजे म्हणून साधारण 750 ते 1000 एकर जमीन त्या ठिकाणी शासनाने घेण्याच्या संदर्भामध्ये मी पत्रसुद्धा दिलेलं आहे.
करत आहेत. काय याच्यावर काही तुम्ही प्रश्न मांडणार आहे संघाकडे?